हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर इथे मी सकाळी उठले आणि बराच वेळ झाला होता उठून. मग मेडिटेशन वगैरे केलं सकाळी उठून, त्याच्यानंतर थोडंसं प्राणायाम केले आणि मग जरा फ्रेश वाटतं ना. आणि दिवसभराचं जे शेड्यूल आहे ते बघितलं काय आहे काय नाही, कारण मी ते रोज लिहून काढते, त्याच्यामुळे मला जरा दिवस जो आहे तो पूर्ण प्रॉडक्टिव्ह होतो. आणि त्याच्यामुळे कसं होतं ना की आपल्याला समजतं की हां, या कामानंतर हे करायचं आहे, ते करायचं आहे, आपल्या माइंडमध्ये असतं, त्यामुळे जरा खूप छान वाटतं ते. मग सकाळी का मेडिटेशन आणि हे झाल्यानंतर मग मी गरम पाणी पिते आणि त्याच्यानंतर मग थोडी अर्धा कप कॉफी आणि त्याच्याबरोबर 2 बिस्किट खाते. सो मी तेच म्हटलं, आज जरा ही रूम खूप छान चकाचक केली होती मी आज, म्हणजे काल. सो मग म्हटलं इथेच बसूया निवांत आणि इथे बसूनच कॉफी वगैरे जे काय आहे ते करूया. आणि माझ्या डोक्यात इथे ना वेगवेगळे विचार येत होते की मी इथे अजून काय करू शकते, कारण ही जी जागा आहे इथे मी व्हिडिओज बनवते. सो त्याच्याशी रिलेटेड मागच्या वॉलवर काय करू शकते किंवा असं सगळं चाललेलं होतं माझ्या डोक्यामध्ये. आणि हे असं चालूच असतं आणि त्याच्यामुळे ना माइंड पण प्रॉडक्टिव्ह राहतो असं वाटतं. सो त्याच्यानंतर मग काही नाही, नाश्ता बनवला आणि नाश्त्याला इथे मी पालकाचे परोठे बनवले होते. सो हे जे आहेत हे साधेवाले पालकाचे परोठे आहेत. जर मी वेगळ्या पद्धतीने पालकाचे परोठे कसे करते ते बघायचं असेल ना तर एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सो तो तुम्ही बघू शकता. आणि मी तूप किंवा तेल काही नाही लावत, पण हे जे आहे तो अन्वीसाठी बनवत होते, सो म्हणून मग मी लावला होता. त्याच्यानंतर मग केतन ऑफिसला गेले, नाश्ता वगैरे झाला होता. मग हिला खाली घेऊन जायचं होतं शुगरला, सो तिला घेऊन चालले होते खाली. आणि तिची तुम्ही गडबड बघू शकता, एवढी एक्साईट होते खाली जाताना. तुम्हाला मी आधीही सांगितलेलं की दाखवलेलं होतं, खूप एक्साईट होते. म्हणजे तिला बेल्ट पकडायचं म्हणजे खूप अवघड काम आहे तिचं. ती आपल्या आधी पुढे असते खाली जायचं म्हणजे, खूप ॲक्टिव्ह आहे ती. सो मग तिला घेऊन खाली गेले मी आणि मग काय थोडं फिरवलं तिला. आणि इथला परिसर जो आहे ना आजूबाजूचा खूप छान आहे. तसं सकाळचं रुटीन जे आहे ना ते ऑलमोस्ट म्हणजे बऱ्यापैकी सेमच असतं असं वाटतं एव्हरीडेचं माझं. कारण सकाळी उठून मग जे आहे ते आपलं स्वतःचं सेल्फ टाईम घ्यायचा, त्याच्यानंतर मग काय पाणी आणि चहा कॉफी असं सगळं घ्यायचं आणि मग नाश्ता करायचा. मग त्याच्यानंतर केतन ऑफिसला जाणार, मग माझं पुढचं सगळं आहे ते चालू होतं. सो हे असंच आहे. मग मी शुगरला घेऊन खाली येते आणि सगळं असं. सो इथे मी तुम्हाला दाखवत होते की इथे खूप छान वाटतं आणि ना आजूबाजूला खूप छान हिरवी झाडी आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की आपण थोडंफार जंगलाच्या बाजूला किंवा असं आउटसाईड असं छान वाटतं राहायला. आणि इथे आत्ता ना भात लावणीचं काम चालू होतं. सो इथे गोव्यामध्ये आत्ता भात लावतात, आपल्याकडे कसं पावसाळ्याच्या टाईमला भात लावतात, पावसाळ्याच्या वेळेला म्हणजे. सो इथे आत्ता भात लावतात आणि ते खूप छान वाटत होतं, ग्रीनरी सगळीकडे. आणि तशी इथे गोव्यामध्ये 12 महिने ग्रीनरी असते, त्यामुळे अजूनच छान वाटतं की कुठेही बघा तुम्ही तिकडे हिरवं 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 खूप. पण गरमी असते, नाही असं नाही, उन्हाळ्यामध्ये गरम खूप होतं, आताच गरम व्हायला लागलेलं आहे. सो हे खूप छान वाटत होतं, म्हटलं तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करावं, तुम्हाला दाखवावं की इथे पण अशी छान भात लावणी वगैरे. मला फर्स्ट टाईम वाटलं अरे आत्ता कुठे भात, पण हे काकूंनी सांगितलं, म्हणजे आमच्या इथे एक राहतात की नाही इथे आत्ताच होतं म्हणून, पावसाळ्यात नाही होत. सो इथे ते दाखवूया म्हटलं, तुमच्याबरोबर शेअर करूया. त्यानंतर तुम्ही आत्ता मला मगाशी आहे ना वजन चेक करताना बघितलं असेल. सो मी ते जे काय करते ना ते तुम्हाला इथे शेअर करते आत्ता. तर मी ऑलमोस्ट मला वाटतं ऑगस्ट म्हणजे लास्ट इयर ऑगस्टमध्ये मी 75 हार्ड डे challenge तुम्हाला माहिती असेल, ऐकलं असेल तर. सो ते मी केलं होतं. म्हणजे त्यातले मी ॲक्च्युली 20-25 दिवस माझं झालं होतं करून आणि खूप छान रिझल्ट मिळाला होता. पण त्याच्यानंतर मग आम्हाला घरी जायला लागलं आणि मग तुम्हाला माहिती आहे की जर एकदा कन्सिस्टन्सी तुटली तर मग जरा गडबड होते. आणि घरी जाऊन पण माझं झालं होतं फॉलो, पण सगळी नंतर इकडे येऊन मग तो थोडा इमोशनल माझा हे झाला, मग ब्रेकडाऊन, आणि मग त्याच्यानंतर सगळं गणलं. सो मी म्हटलं आता परत चालू करूया म्हणून हा चार्ट मी परत लावला. त्याच्यावरचं जुनं होतं ते पूर्ण रब करून टाकलं, पेन्सिलनेच लिहिलेलं होतं. आणि इथे जे तुम्हाला दिसते ते सगळे वेज मेजरमेंट वगैरे लिहून काढले त्याच्यावर, की नंतर नेक्स्ट मी 15-20 दिवसांनी करेन तर तेव्हा परत त्याचे मेजरमेंट्स लिहून काढेन, म्हणजे आपल्यालाही डिफरन्शिएट कळतो. थोडक्यात तुमच्याबरोबर मला इथे शेअर करायचं होतं की मी माझी वेट लॉस जर्नी जी आहे ती स्टार्ट केलेली आहे आणि तुम्हालाही जर स्टार्ट करायची असेल माझ्याबरोबर, काही वेळ झालेला नाही आहे, एकच दिवस झालेला आहे, तुम्हालाही जर स्टार्ट करायची असेल तर तुम्ही माझ्याबरोबर चालूच करू शकता नक्कीच. सो त्याच्यानंतर जे आहे ते इथे मी थोडी ग्रॉसरी आणली होती तर ती रिफिल करून घेतली, म्हणजे आधीचं जे होतं डब्यामध्ये डाळी वगैरे त्या काढून नवीन भरून मग परत आधीची जी होती ती त्याच्यावरती भरून घेतली, म्हणजे आधीची जी आहे ती यूज होईल असं. आणि हे जे कंटेनर आहेत ना ते खूप छान आहेत, मला आवडले, कारण एकतर ट्रान्सपरंट असल्यामुळे सगळं दिसतंय आपल्याला त्यातमध्ये कोणती डाळ आहे किंवा कोणता पदार्थ आहे आणि लगेच शोधायला इझी होतं. आणि मी काचेचे घेणार होते, पण आमचं कसं ट्रान्सफर होत असते इकडे तिकडे शिफ्टिंग, त्याच्यामुळे मग काचेचं नको म्हटलं, कारण फुटाफुटीचे चान्सेस खूप होऊ शकतात, म्हणून मग ते नाही. पण हे मला आवडले, खूप छान आहेत. सो त्याच्यानंतर जे ते धणे म्हटलं घेतलेच आहेत पॅक करून, तर म्हटलं धण्याचे पूड पण करून घेऊयात, कारण मी ती बाजारातून विकत नाही आणत, मी घरात करणंच प्रेफर करते. त्याच्यामुळे ना खूप छान सुगंध जो आहे तो इंटॅक्ट राहतो त्याचा, कारण थोडी थोडी हवी तशी तेवढा करून घेते, कारण एकदम आणून ठेवली ना की त्याचा वास आणि ते सगळंच निघून जाते चव असं वाटतं. सो मी घरातच बनवते आणि छान अशी खमंग मस्त वाटते.
सो इथे हे करत होते तेव्हा मग अन्वी पण आली, तिचं पोएम जी होती ती पाठ करत होती ती आणि तिला विचारायची होती. सो म्हटलं ठीक आहे चल विचारते म्हणून मग आम्ही तिला मग तिची पोएम जी आहे ती म्हणून दाखवत होती मला. सो आपल्याला घरातली कामं करता करता हे पण मध्येच असं कुठेतरी येतं आणि आपलं लक्ष जे आहे ते <laughs> डायव्हर्ट होतं, म्हणजे एकाच कामामध्ये आपली एनर्जी जी असते ती लागत नाही, तर ते अशी दुसरीकडे पण लावावी लागते. सो हे आपल्यालाच फक्त माहिती आहे, बायकांनाच कळू शकतं हे सगळं की काय होतं आणि अशामुळे. सो मग ते झाल्यानंतर मग मी बेडशीट आणि एक चादर धुतली होती, तर म्हटलं ती वाळत टाकून घेऊया म्हणून मग ती वाळत टाकून घेतली. आणि इथे गॅलरीत गेलं ना की खूप छान वाटतं, कारण मगाशी मी तुम्हाला जो व्ह्यू दाखवला शेती, तिकडे भाताची शेती जी चालू होती, तर तिथेच थांबून मग तिकडे बघत बसावं असं वाटतं, एवढं छान वाटतं थंड डोळ्यांना. पण म्हटलं नाही कामं आहेत म्हणून मग म्हटलं पुढे जाऊया, कारण पुढे जाऊन नंतर अन्वीलाही शाळेत जायचं होतं, तिचं सगळं डबा वगैरे पॅक करायचा होता, जेवण करायचं होतं. मग तिला मी शाळेत सोडून आले, जेवण वगैरे झालं आणि पूर्ण फ्रेश झाले, सगळं झालं. आणि मग आता तुम्हाला दिसते मी दुपारी जेवण झाल्यानंतर. सो इथे जे आहे ते मी माझा व्हिडिओ बनवायचा होता दुसऱ्या चॅनलचा, तर त्याची तयारी करत होते, कारण व्हिडिओ करायचा तरी त्याची तयारी करणं आधी खूप असतं. सो ती तयारी करून घेत होते आणि मग साईड बाय साईड मग मी तुम्हाला दाखवूया म्हणलं कसं असतं काय असतं. सो मग सगळं तयारी करून झाल्यावर मग मी व्हिडिओही बनवला इथे. आणि या व्हिडिओमध्ये मी काय बनवलं ना तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन मी पूर्ण सगळं झाल्यानंतर व्हिडिओ बनवून. आणि मग तुम्हाला जर आवडलं तर मग तुम्हाला लिंक देईन मी दुसऱ्या चॅनलची, तुम्ही मला नक्कीच विचारू शकता, पण मी सगळे तुमच्यावर नंतर शेअर करेल. मग ते झालं त्याच्यानंतर मग परत त्याच्या मागची आवरावर, कारण म्हणजे खूप असतं असं करण्यासाठी, असं आपल्याला वाटतं की हां व्हिडिओ बनवणं झालं नाही, त्याच्या मागेही खूप असतं. आणि जेव्हा तुम्ही सगळं एकटं करत असताना तेव्हा तुम्हाला नक्की कळतं की काय आहे याच्या मागची जी मेहनत आहे ती. सो ते क्लीन केलं सगळं, सगळी रूम आवरून झाडून वगैरे घेतलं. आणि मग मला ना माझ्या आठवलं एकदम की मला साडीचा ड्रेस पण शिवायचा होता. सो खूप दिवस झालं म्हणजे की आईची ही साडी आहे माझ्या, आणि किती छान वाटतं ना की आपल्या आईची साडी, आणि मग एकदम तो फील असं वाटतं की आईच आहे की काय जवळ. सो ठीक आहे, म्हणजे मी जास्त भावनांमध्ये नाही हे होत, पण तुम्हालाही माहिती असेल की आपल्या आईची साडी असेल तर आपल्याला कसं वाटतं. सो मी आईला खूप मागितली होती ही साडी की मला दे म्हणून, मला ड्रेस शिवायचा आहे. मग आईने दिली होती मला. सो मी म्हटलं त्याच्यासाठी लागणारं सगळं सामान आहे की नाही बघावं. मग दोरा शोधत होते मी. सो मला काही तो सापडला नाही, कारण मी आणून ठेवले होते 2 ब्लॅक कलरचे थ्रेड, पण ते मला काही सापडले नाही. आणि सापडले नाही की मग खूप बेचैन व्हायला होतं मला, आणि जोपर्यंत ते सापडत नाही ना तोपर्यंत मी शोधत राहते, त्याच्यामुळे माझा टाईम त्याच्यामध्ये गेला. आणि नंतर मग मला फायनली ते शोधता शोधता इथे एक ब्लॅक कलरचं अस्तरचं कापड पण सापडलं, पण ते पुरणार नव्हतं, सो मला आणायला लागणार होतं. आणि इथे जे आहे हे मी व्हाईट कलरचं कापड आणि त्याच्यासाठी लागणारं अस्तर. सो मला हे पडदे शिवायचे होते व्हाईट कलरचे, ते कधीपासूनचं आणून ठेवलेलं आहे पण ते पण झालेलं नाही आहे. सो मी मग असं हे काढत काढत राहिले आणि मला बरंच बरंच गोष्टी आठवण गेल्या की आपल्याला हे पण करायचं आहे, आपल्याला ते पण करायचं आहे. आणि म्हणजे खूप असं असतं की आपण हां, हे करायचं ते करायचं म्हणून आपण जपून ठेवतो आणि ते आपलं लवकर होतच नाही. तुमचंही असं होतं का मला नक्की सांगा. आणि फायनली इथे मला थ्रेड सापडले, त्यामुळे खूप छान वाटलं. सो इथे मी आता बघत होते की मला ड्रेस शिवायचा तर मी कशा पद्धतीने आहे डोक्यात माझ्या की कसं शिवायचं काय शिवायचं ते. सो फक्त मला स्टिचिंग जमत नाही, मी शिकलेली नाही, मी बघूनच जे काय आहे ते करते. सो म्हणून मग मी इथे बघत होते की मी कशा पद्धतीने करू शकते. मग साईड बाय साईड थोडंसं जरा डोकं हलकं करायचं, तर म्हणून मग मी अर्धा कप कॉफी पण घेतली, बिस्किटही खाल्लं आणि मग ते बघत होते. सो असंच माझं चाललेलं होतं. त्याच्यानंतर मग मी कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या आणि अन्वीला आणायला गेले शाळेमध्ये. म्हटलं आधी कपड्यांच्या घड्या घालून घेऊ, कारण परत ते राहिलं की राहून जातं. सो मग मी शाळेत तिला आणायला गेले आणि तिथे मला शूट करायचं होतं दुकानामध्ये, पण मी नाही केलं, विसरले मी ॲक्च्युली शूट करायचं. मग मी हे जे दाखवते तुम्हाला अस्तर घेऊन आले मी 2.5 मीटर असं, की म्हटलं बघूया, म्हणजे 2.5 मीटर्स बास होईल, कारण दुसरं माझ्याकडे होतं मगाशी दाखवलं तुम्हाला. सो वरच्या पार्टचं त्याच्यात झालं असतं, पण खालच्या पार्टसाठी लागलं असतं, म्हणून मग मी ते आणलं. ॲक्च्युली हे मी तुम्हाला आत्ता दाखवणार नव्हते, पण म्हटलं पटकन दाखवून घेऊयात, कारण मला बाकीची पण बरीच कामं होती आणि मला परत जॉईन करायचा होता क्लास माझा एक्सरसाइजचा. सो ते पण होतं, म्हणून मग म्हटलं पटकन दाखवून घेऊया तुम्हाला. सो मी क्लास जॉईन केला, म्हणजे एक्सरसाइज केला, त्याच्यानंतर फ्रेश झाले, देवाचा दिवा लावला आणि सगळं मग झाल्यानंतर पुन्हा मी म्हटलं ओटा साफ करूया, कारण दुपारी जे आहे ना थोडा ओटा क्लीन करायचा राहिला होता माझा त्या कामांमध्ये. सो हे खूप माझं असंच होत राहतं, एकटंच असल्यामुळे जरा जास्ती गडबड होते, पण ठीक आहे. आता आम्ही सध्या रोज रात्री भाकरीच खातो, त्यामुळे तुम्हाला आम्ही भाकरी करतानाच ऑलमोस्ट टाईम दिसते. मग मी भाकरी करायला घेतली आणि आज म्हटलं जरा पाणी गरम करून त्याच्यामध्ये पीठ टाकून ते थोडंसं काय म्हणतो वाफवून मग भाकरी करावी, म्हणजे सॉफ्ट होईल अशी. तशी सॉफ्ट होते भाकरी, पण म्हटलं आज अशा पद्धतीने करावी, कारण पीठ पण थोडं जुनं होतं ना, मग त्याच्यामुळे काय झालं की ते भाकरी नीट होत नाही. सो मग मी ते करत होते आणि साईड बाय साईड इकडे अन्वीचं पण बारला लोंबकळणं चालू होतं, माझ्याबरोबर गप्पा मारणं चालू होतं, त्यामुळे ते दोन्ही एकत्र चालू होतं. त्याच्यानंतर जे आहे ना मला अन्वीला रामायणाशी रिलेटेड असं काय म्हणतो स्पीच लिहून द्यायचं होतं. सो मी ते लिहून दिलं तिला इथे आणि मग मी तिला एक्सप्लेन पण करत होते की हे असं तसं, म्हणजे Ramayan कसं झालं, काय झालं, रावणाने कसं सीतेला पळवून नेलं, मग रामाने काय केलं, हे सगळं. आणि हे सगळं ना छान वाटतं सांगायला मुलांना आणि सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे त्यांनाही ही जी इन्फॉर्मेशन आहे ती पास ऑन होईल. आपल्याकडे आता कसं झालं ना आजकाल, पूर्वी आजी आजोबा असायचे घरामध्ये, त्याच्यामुळे ते ह्या गोष्टी मुलांना सांगायचे. पण आता जे आहे ना आजी आजोबा नसतात, त्याच्यामुळे मग कधी कधी एकटं राहायला लागतं. मग ह्या गोष्टी सगळ्या प्रत्येक वेळी सांगितल्या जातात असं नाहीच आहे. पण मग असं सांगणं पण चांगलं आहे की सांगावं, त्याच्यामुळे आपला इतिहास कळतो त्यांना, आपल्या धर्मातलं सगळं कळतं. आणि मला वाटतं ह्याच्यात काहीच गैर नाही आहे, आपल्या धर्माबद्दल आपण त्यांना ज्ञान देणं एखादं. सो ते झाल्यानंतर मग इथे मी साईड बाय साईड भाजी केली आणि भाकऱ्याही केल्या. आणि मग काही नाही, मग जेवण करून मग पुढची प्रोसेस जी आहे ते आपलं किचन ओटा आणि सगळं जे आहे ते सुद्धा होतच राहील. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपल्या चॅनलवर जा, तिथले वेगवेगळे व्हिडिओज बघा आणि आवडले तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे जे थॉट्स असतील ते मला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचे एक लाईक, एक कमेंट मला खूप छान मोटिवेट करतं आणि सबस्क्रायबर एक एक वाढलेला बघून तर खूप छान वाटतं. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते मी तुम्हाला. बाय.